हा थांबा दोतार हे नेसतात.
हे देव माणसं हो, जुने माणसं, आणि ही शेवटची पिढी.
हा देव माणसं होय. होय, शेवटची पिढी शेवटचीच आहे.
आणि सा हा साधे भोळे असे माणसं आता भेटत नाही तिथनं पुढं.
हा हा नाही नाही.
सोशल मीडियावर कधी काय ट्रेंड चालेल, कधी कोण व्हायरल होईल सांगता येत नाही. एक काळ असा असतो की कधी ना कधी कोणाचा तरी एकदमच सोशल मीडियावर हायलाईट होतोय आणि तो एखादा व्यक्ती प्रसिद्धी झोतास येतोय. तसंच झालंय जे की सुखा पाटील, गादेगाव म्हणून पंढरपूर जवळनं एक गाव आहे, छोटंसं गाव, आणि तिथलं सुखा पाटील आणि बजरंग कोळी, आणि खऱ्या अर्थानं ते कुठलं तर रुपया बंदा का असलं चॅनल आहे, त्याच्यावरनं खरं त्याचं कौतुक केलं पाहिजे, त्यानं प्रसिद्धीस आणलं. आणि त्यामुळं बजरंग कोळीने जे काय बोललं आणि त्याची जी टोनिंग होती, हावभाव होते चेहऱ्यावरची, आणि पस्तीस भाकरी बांधवर जे काही डायलॉग होता, त्यामुळं पा सुखा पाटील हे खूप फेमस झाल्यात. आणि सुखा पाटलाला भेटण्यासाठी आपण आलो त्यांच्या गादेगाव, गाडेगाव असं काहीतरी गावाचं नाव आहे, पंढरपूर जवळच आहे, त्या गावामध्ये. बघू आता ते भेट होईल का काय नाही. चला, हेच गाव आहे खरं महाराष्ट्रभर फेमस झालं, उतार वयामध्ये म्हातारपणीमध्ये फेमस झालंय बघा गादेगाव. जिल्हा परिषद शाळा आहे, गाव तसं प्रगतशील आहे राव. झालं त्यामुळे गावात लोक बरेचसे येत असतील भेटायला.
बरीचशी लय लोक येते बाहेरनं.
होय काय? आता आम्ही कोल्हापुरात आलोय.
हां हां.
ते असायचं ते म्हणजे पस्तीस भाकरी खायचे वगैरे जुने माणसं दिवसाच असणार.
ही ही तसा खात नाही, एक टाइम नव्हतं. ही दिवसाचं पस्तीस भाकरी आणि शेंगा शेरभर आणि दूध पिणार एवढं.
हा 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 खायचं. तरुणपणी कसं असणार ते, आता असं आहे मला.
हे तरुण कोणी लय ते कडबे पिंडी हजार दीड हजार बांधणार.
हा होय काय?
हां हां नाही मी आता सासराच आहे गाडीवर.
तुम्ही लहानपणापासून ओळखताय? होय का? आता सरळ जायचं आम्ही.
हां, तुम्ही आता सरळ जावा, सरळ गेलं का राईटनं परत असं जावा,
हा तिथून डायरेक्ट. ते बजरंग कोळी याच भागातला आहे का कुठला आहे?
परत असं जायचं आणि वर कॅनेल आहे मोठा, मोठ्या कॅनेलपासून असं सरळ जावा, तर तर चौकशी करा.
हा हम्म हम्म ठीक आहे, ठीक आहे, ओके, बंद.
हा थांबा दोतार हे नेसतात.
हे देव माणसं हो, जुने माणसं, आणि ही शेवटची पिढी.
हा देव माणसं होय. होय, शेवटची पिढी शेवटचीच आहे.
आणि सा हा साधे भोळे असे माणसं आता भेटत नाही तिथनं पुढं.
हा हा नाही नाही
आणि यांचा प्रत्यक्ष दान पहिले माणसं होते तसे बलदंड ताकदीचे, कष्ट करणारे, मेहनत करणारे.
होते तसे हो. हं. अहो मेहनत बी तेवढी जण कष्ट बी तेवढे जण खायचं.
प- पलवानगी होता का का तुम्ही तालमीत घेणं?
हा नाही नाही मेंढर राखायचं.
पलवानगी होते का? पलवान पण तब्येत तशी पलवाना कदा आहे हो, पण तब्येत पलवाना कदा आहे.
हा तब्येत बघाय कशी आहे, काढा ती अंगऱ्या.
वय किती आता?
होय, ऐंशी पंच्याऐंशी
पंच्याऐंशी आहे.
आया या पंच्याऐंशी असून तब्येत चांगली.
आला असेल का. हा हा व्यायाम मेंढरा मागं रोज.
व्यायाम करत होती काय? व्यायाम तेच व्यायाम म्हणायचं.
हा तेच व्यायाम बघाय कशी आहे.
मांड्या बिंड्या बाय पलवानागत आहेत.
मी हा तरणपणी लय पा दहा कि पाच किलो होणं लागत होत्या कोल्हापूर होणे आणत हा ती कशाला कारभारी आणायचं.
आधी तरुणपणी लय असणार. कोल्हापूरला यायचं काय कधी? होय काय?
हा कारभारी आणत होता.
त्यांना पट्ट्या ठाई नसलं का हे करायचं.
हां बांधतोय.
हा साधा आपलं असलं चालतंय, काय विषय नाही.
नाही तर धोतर बी आहे.
गाडी रस्त्यात लावली, वाहनं येत नाहीत ना?
नाही नाही आड्याला घेत नाही.
नाही नाही, साधा आम्हाला घरी आहे का नाही माहित नव्हतं.
हा आत घ्या की.
शंभर ठिकाणी आम्ही विचारलो होतो, असं आलो फिरत.
हां हां
पण कोणी सांगलेलं सुका पाटलाचं घर म्हणजे तिकडं जावा तिकडं जावा असं सांगितले.
हां.
सुखा पाटील दोन तीन आहे गावात.
अहो ह्यांचं नाव खूप फेमस आहे.
नाही पण आता हे
हा हे आहे पण सुखा पाटील दोन तीन आहे आमच्या गावात.
तुम्ही मुलगा का भाऊ?
हा
भाऊ जावाय होय.
जावाय तर जावाय.
जाऊ.
हां मुलगी दिली माझी. आम्ही आमचं गाव घरलिंगी आहे.
म्हणजे इथलंच याच भागातलं.
आम्ही गादी गावाला आलोय. गाव घरलिंगी आहे शिरसाला मळवाडीच्या वरचं मंगळवेढा तालुक्यात आलं.
घरलिंगी कुठं आलं? मंगळवेढा तालुका.
हां मंगळवेढा.
अहो ते बजरंग कोळी कोण तुमचे मित्र काय?
मित्र आहे हा त्यांचा.
मित्र आहे.
खास मित्र?
हा खास मित्र.
खरं त्यानं फेमस केलं हो बोलल्यामुळं,
हा फेमस केलं त्यानं. हा
लय भारी बोललेलं ते. माळकरी होय मामा तुम्ही?
हे नरेंद्र महाराज मला इथे फिट
म्हणजे आत्ता इतक्यात माळ टाकली असं, म्हणजे शाकाहारी असं काय नाही विषय.
चालू सर काय.
आम्ही सुक्का पाटील यांच्या गावी आलो आणि घरी आलोत आणि गावामध्ये सगळीच लोक ओळखतात. त्यांच्या घरी आलोत, आपण त्यांची इंटरव्ह्यू घेणार आहोत आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा बघायला मिळेल. आणि यांच्या घरी आलोत. मामा आपलीच काय शेती वगैरे?
हा आपले.
बर, तुम्ही जावाई त्यांचे.
हा जाऊ.
काय सांगाल, एक सासरे तुमचे खूप काम केले म्हणून त्यांचं शरीर चांगलं साथ देते अजूनही.
चांगलं आहे.
तुमचं गाव हेच का?
हा आमचं गादेगाव आहे.
गादेगावच, तालुका मंगळवेढा येते का पंढरपूर?
गादेगाव पंढरपूर तालुका आमचा.
होय काय? लो लोक येत असतील असे भेटायला वगैरे भरपूर?
ती मंगळवेढा तालुका. हो लय येते ती.
होय काय?
काल आलती की सांगोलीच काल आलती.
सांगोली. आता आम्ही कोल्हापूरहून आलोय.
बरं झालं.
हा गावात ना आलोय.
आता गावात जाणार आणि जाता.
हो जा ना, तुम्हाला सोडायचं काय? सोडाय की चालतं.
लय उशीर आहे.
नाही
मग आम्ही
हे हे करा जावं तवर हे हिडवी करा जावं त्यांना का कपडे नेसवा.
एक अर्धा एक तास, तास तासभर तासभर वेळ. हां
मी निवडत होती घरात.
हे आपली आपली शेती काही?
आपली जी
आता काय काय रानात?
आता आंबा आहे, ऊस आहे,
बरं, शेती किती आहे बरोबर बऱ्यापैकी?
तीन एकर आहे आपले, पोटापुरतं आहे.
इकडे काय पुराची परिस्थिती नाही ना या भागात?
पाणी मस्त पाऊस लय झालाय.
इकडं नाही, सोलापूर जिल्ह्यात जास्त आहे ना पाऊस.
पाऊस झालाय पण पाणी
आमच्या मकत पाण्यात गेली की पिकं भरली.
तुमचं गाव कोणतं?
हीच गाव आहे आमचा, ही दीर आहे.
हेच गाव. मी इथं इथं नदी कुठं आली तुमच्या इथं?
नदी नाही पण पाऊस नाही झालाय ना,
होय काय?
लय पाऊस झाला.
नळ आहे नळ.
हा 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 हा.
वरली पिकं गेली पाक.
नाही, नुकसान झालं सोलापूर जिल्ह्यात, खूप नुकसान झालंय.
वरलं पिकं पाण्याने गेली ती ना.
अवघं ही विहिरीचं पाणी निघतंय म्हणून.
आता ही ऊस आहे ते आमचा, म्हणजे आम्ही ब- धीर आहे ही सका आमचा.
हा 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 बर.
आणि ही मामा आहे, म्हणजे मामा मामा म्हणते.
सासरे तुमचे सुका पाटील सासरे?
सासरे पण आहे आणि मामा पण आहे सका.
होय काय?
त्यांचा मामा आहे सका.
हा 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 हा.
मामाचीच मुलगी केली.
मामाची मुलगी गेली होय. अरे वा वा वा.
हा मामा आहे, म्हणजे आमच्या मालकाचा मामा आणि ह्यांचाही
हां हां.
जावा तिकडे दोस्तार नसलं बाबा.
पाय गेला, हात गेला.
मेंढरं रोज राखायचे. किती होती मेंढरं?
साडेतीनशे.
आता आहेत काय?
आता लेखापाशी आहे ते की शिक खंडीवर.
मग ते काय कर्नाटकला घेणं जातात काय?
नाही नाही, गावात नसते तर.
हां, खरं इकडं हे नाही ना, म्हणजे काय म्हणतो आपण माळरान वगैरे मेंढरासाठी खाण्यासाठी
थोडकं.
सांगते सांगते धावते ते धावते.
असतील की आजोबा तुमचे व्हिडिओ आम्ही बघितलेला आहे. हा, तर काय सांगाल तुमची आणि बजरंग कोळीची मैत्री काय होती?
मेंढरे.
मंडळी, सुक्का पाटील यांच्या इथं आलो आपण, त्यांच्या मिसेस आहेत आजी. आजी तुमचं नाव सांगितलं नाही आम्हाला.
नाणी आहे माझं नाव.
नानी, नानी पाटील.
हां,
नानी म्हणजे लाडाना नानी म्हणतात का असं?
नाही नाही सुचेला नाव.
तर आपण मुलाखत घेतलेली आहे आणि आपल्या डीएनए प्राईमवर त्यांचा व्हिडिओ येईल.
नीट बसा. थोडं झाकू नका.
जावाई आहेत आणि आमचे कॅमेरामन आहेत काय, तर यांना फोटो काढायचा आहे. हे पण आमच्या भागातले प्रसिद्ध स्टार आहेत, त्यामुळं भेटण्यासाठी आलो आम्ही. आणि खरोखर आजी मला खूप भारी वाटलं तुम्ही भेटलात आणि तुमच्यासारखे माणसं.
त्यांना पाणी
यांना पाणी दे रे. मी नाही, मी पाणी द्या आजोबांना पाणी
पाणी त्यांना पाणी पाणी प्यायलं ते.
पाणी पिता? पाणी पिता का? पुण्यात झोका की.
दे, दे पाणी दे. पंच्याऐंशी वय आहे, त्यामुळे तब्येत वगैरे चांगली आहे अजून, थोडं स्मरण वगैरे ह्या गोष्टी असतात वयामानानुसार. आज मंडळी सुखा पाटील यांच्या इथं आलो आपण, मुलाखत घेतलेली आहे डीएनए प्राईमवर, तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळेल. खूप चांगली माणसं, साधी माणसं आणि पाहुणचार त्यांना आपुलकीने विचारले, वेळ दिले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण लांब आलो, मला वाटलं वेळ देतात का नाही, परंतु साधी माणसं असल्यामुळे ते आपल्याला वेळ दिलेत आणि आजीबाईनं खूप चांगलं म्हणजे आपुलकीनं विचारलं, त्याबद्दल मी त्या त्यांचं त्यांच्या परिवाराचा आभारी आहे. तर व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल, मुलाखत व्यवस्थित आपण थोडी चर्चा केलेली आहे. धन्यवाद.